हा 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 काय भारी वातावरण झालंय बघा. कसं वाटतंय पप्पा? छान मोकळ.
मोकळं वाटतं. महिन्यांनी बाहेर आलो घरातून.
तीन महिन्यांनी घरातून बाहेर आले आहेत. सो बघा, इथे आहे कुणालचं घर आणि कुणालच्या आजूबाजूला जंगल बघा नाही. ही कसली झाडं आहेत तुम्हाला माहिती आहेत का अशी ही? नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपण आहोत आपल्या मेडबावामध्ये. आणि यावेळी पप्पांना, आई आणि पप्पा दोघांना पण घेऊन आलो आहे गावाला. आणि पप्पा बघा आल्या आला इकडे मस्तपैकी त्यांच्या मोठ्या घरासमोर इकडे टॉमीशी खेळायला सुरुवात केली आहे त्यांनी. मस्तपैकी दांडा घेतला आहे. रात्रभर प्रवास केला, प्रवासाबद्दल आपण बोलूच पण यस, आता मस्तपैकी सकाळी उठलो, कुणालच्या वाईफने सुप्रियाताईंनी मस्तपैकी आपल्याला नाश्ता आणून दिलेला. तर घावणे आणि चटणी होती, घावणे चटणी खाल्ली, झोपलो. आता उठलो आहे, दुपारचा लंच पण आला आहे, तर ते एक चांगली गोष्ट आहे. आणि हा बघा याच्याशी खेळतायत पप्पा. सो पप्पांना टाइमपास झाला, मुंबईत राहून राहून जरा कंटाळले ते घरामध्ये. आणि बाकी बघा असं काहीसं वातावरण आहे. चांगलीच हवा सुटली आहे, कारण तुम्हाला माहिती आहे वादळाचा इशारा दिलेला आहे. आम्हाला पण रिमझिम रिमझिम पाऊस लागला. आणि बघा विहिरीचं पाणी बघा, थोडंसं खाली गेलं परत वरती आलं आहे, कारण अचानक पाऊस झाला ना. बाकी कोणाने बऱ्यापैकी साफसफाई करून ठेवलेली आहे. आणि हे बघा झाडं आपली. कसं वाटतंय पप्पा?
छान मोकळं वाटतं.
छान मोकळ.
महिन्यांनी बाहेर आलो घरातून.
तीन महिन्यांनी घरातून बाहेर आले आहेत. सो मध्ये तुम्हाला माहिती आहे पप्पांची तब्येत डाऊन झालेली. ओके, तर त्याच्यामुळे मग ते सगळं युरिन इन्फेक्शनमुळे घरातच होते ते. ओके, आणि बिल्डिंगमध्ये जरा काम चालू आहे आमच्या कलरिंगचं, त्याच्यामुळे खाली पण जाता येत नव्हतं आणि बाहेर पाठवणं शक्य नाही त्यांना जरा रोडवरती. कारण रोडवरती पण काम आता थांबलं आहे तसं, पण मुंबईमध्ये तसं मजा येत नाही. आता कसं इकडे आले आहेत, आता मस्त छान मोकळ्यावरती ते इकडे फिरत बसतील असं. आणि जर आमची वायफायची केबल काहीतरी तुटली आहे तर इली ते आता दुरुस्त करतात, म्हणजे कसं इंटरनेट चालू झालं की आपल्या कामाला सुरुवात झाली. बाकी जिओचं नेटवर्क आहे इकडे. आणि आता तुम्ही बघू शकता जरा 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 आपल्या या सीताफळाच्या झाडाने बघा जरा मूळ धरल्यासारखं वाटतंय का तुम्हाला? येस ना, वाटतंय ना. बाकी आता ही साफसफाई ऑलरेडी झाली आहे आणि आता आई आली आहे, तर आई तर साफसफाई करणार. हा बघा, आणि याने फाडाफाड केलेली आहे बऱ्याच गोष्टींची. पारिजात बघा मस्तपैकी कसं, आणि पारिजाताची फुलं. हा नुसता कागद होता तो याचा, आपण गाडी वॉश करतो ना त्याचा, तर तो मी तिकडे नेऊन टाकलेला, हा इकडे घेऊन आला आणि इकडे फाडला याने. म्हणजे किती बघा याच्यामध्ये किडे आहेत. आणि तो विषय समोरचा नारळ, तो नारळ खाली घेऊन त्याची सगळी सोलकटक काढून काढून मस्त खेळ केलेला आहे. तर बऱ्यापैकी साफ केलेलं आहे.
बघितलं एक पंगा झाला तिकडे आतमध्ये, तिकडे कोपऱ्यामध्ये रान वाढलेलं तुम्हाला माहिती आहे लास्ट टाईम कितीतरी ते, तर त्याच्यामध्ये ते चिकूचं झाड होतं, तर ते चिकूचं झाड आयला गेलं आपलं साफसफाईमध्ये. हे नेहमीच होत राहतं असं. सो ठीक आहे, आता पेरू इथे थांबला आहे. आता हे असंच गडगा ना तिथपर्यंत घेऊन गेलं पाहिजे आणि त्यानंतरच झाडं लावली पाहिजे, म्हणजे लोकांना कळतं साफसफाई करणाऱ्यांना. आणि गवती चहा बघा काय भारी झाला आहे, बघितलं तुम्ही गवती चहा आई चहासाठी रोज पाहिजे तेवढं टाक आता चहामध्ये. हा, आणि आवळ्याचं झाड आहे अजून तग धरून आहे. आपलं लिंबू सगळं साफसफाई कटिंग छान झालेलं आहे. हा बघा, हा इथे खेळत खेळत झोपलाय. बिस्किट घेऊन आल्यात, आईने बिस्किट याला ऑलरेडी टाकली, टाकलीच नाही, खाऊन झाली बिस्किट याची. मारीची, हा मारीची बिस्किटं खाऊन झालेली आहेत. आणि कोणाची आई अशी असते, मला असं वाटतं प्रत्येकाची असते, आल्या आल्या आधी साफसफाई. बघा आईने आधी सगळी घर झाडून बिडून घेतलं, सुप्रियाने ऑलरेडी केलं ओके, पण तरी आईने परत एकदा कचरा बिचरा मारून घेतलाय आणि ह्याने परत कचरा केला हा अननेसेसरी इथे. सो बघा मस्त संध्याकाळची वेळ आहे, काय शांतता आहे बघा, भारीच वातावरण ना. आणि याच्यामध्ये दूरवर तुम्हाला मस्तपैकी समुद्राचा घोंघवणारा आवाज येत असेल, लाटांचा आवाज. इकडे बघा एक फुलपाखरू उडत आहे. त्यामुळे म्हटलं चला आता जरा फ्रेश पण झालो आहे, चहा प्यालो आहे आणि आता जाऊया ते संध्याकाळच्या इव्हनिंग वॉकला डायरेक्ट समुद्रावरती. पावसाचं बाबा यावर्षी काय कळतच नाही आहे, पडतोच आहे पडतोच आहे. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, ते बघा तिकडे जामचं झाड आहे ना, त्याने जरा मूळ धरलं आहे, आता जरा वरती वरती येईल. बाकीचं सगळं आहे थोडं थोडंफार. सो कृष्णा पण आला आता आमचा केअरटेकर, तर तो पण आता बऱ्यापैकी साफसफाई त्याने थोडीफार केली आहे, कुणालने केली आहे. आणि तरी बऱ्यापैकी जंगल झालं आहे यावर्षी. हे बघा ना, माझ्या हाईटच्या वरती जंगल झालं आहे, अशी काहीशी परिस्थिती आहे. आता हे सगळं साफ करून घ्यायचं आहे, कधी ते बघूया. ओके, पण येस तुम्हाला दिसत असेल तिकडे जे आंब्याचं झाड लावलेलं आहे, दिसतंय का? थांबा वरती चढून दाखवतो. दिसलं? हां, तर तेवढं फक्त साफ करून त्याला खत घालून घेतलं आहे आता. ओके, बाकी तिकडे जी जुनी झाडं आहेत त्यांना पण अशी पालवी वगैरे फुटली आहे, कटिंग करून घेतलेली. सो बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी चालू असतात गावाला. पण यार जेव्हा असा धुवाधार पाऊस पडतो ना, जसं यावर्षी पडला आहे, तर सगळं जंगल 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 होऊन जातं. ह्याने पण छान साफसफाई केली आणि खत वगैरे घातलेलं. आणि म्हणता म्हणता इथे एक दोन तीन चार चार कलमं आहेत आणि रिसेंटली मोठे आहेत. ॲक्च्युली कसं आहे, कलमाची निगा राखली पाहिजे, नाहीतर मग खराब होतात ती. पण आता चालत चालत जायचं आहे, शेतातून जाऊया आपण मस्तपैकी. सो बघा इथे आहे कुणालचं घर आणि कुणालच्या आजूबाजूला जंगल बघा नाही. ही कसली झाडं आहेत तुम्हाला माहिती आहेत का? अशी ही मस्तपैकी नारंगी या रंगाची फुलं उमलली त्याच्यावरती. आणि आज कुणाल आहे की नाही मला माहिती नाही. I think ऐकलेलं देवगडला गेलं आहे. कुणालचे बाबा आहेत. नमस्कार बाबा, काय म्हणताय?
नाही, जरा समुद्रावर जाऊन आलो, बसा नंतर येतो, समुद्रावर जाऊन आलो. आणि हे बघा, हे असं कुणालचं छान असं अंगण आणि अंगणामध्ये बघा अशी मस्तपैकी फुलझाडं. जास्वंदीचं झाड इथे आहे समोर, घराच्या समोर म्हणून राहिलं आहे. आता माकड काय ठेवत नाहीत. हे बघा, हे कुणालने आमच्या तिथे येऊन लावलेलं, तर त्याचा इथे चांगलाच मोठा झाला आहे. आणि नंतर हेच मी घेऊन गेलो आणि परत आमच्याकडे लावलं. <laughs> सो देवाणघेवाण चालू असते. ओके, आणि समुद्राच्या जवळच चालू आहे, पण बघा ना फुल इकडे रान माजलं आहे. येऊन चूक केली का, सगळं शेती झाली. तर त्याच्या आजूबाजूला बघा. बाकी काय ना, आता याच्यातून चालत गेलो ना की खाज येते आणि ऑफकोर्स सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती असतेच, तर त्याच्यामुळे लक्ष देऊन जावं लागतं. सो आता कुठून तरी आपल्याला एक्झिट मिळायला पाहिजे. तर मला काय गवत वाढलं आहे, भात शेती वगैरे सगळी झाली आहे आता कटिंग करून, तर ती एक चांगली गोष्ट आहे. पुढून रस्ता आहे वाटतं, डावीकडे वळतोय तो. सगळे पक्षी, एवढे पक्षी येतात ना, आता हा कोणता पक्षी आहे काय माहिती. पक्षी निरीक्षणासाठी कोणाला यायचं आहे तर तुम्ही मिठबाव गावात येऊ शकता. नाही बघा, एक छोटंसं असं कंपाऊंड करून ठेवलं आणि त्याच्या आतमध्ये काहीतरी लावलं आहे. काय आहे? अच्छा, इकडे काजूचं झाड आहे, दोन काजूची झाड आहेत छानपैकी. आणि यस, आता आपण मेन रस्त्यावरती आलेलो आहे. ते बघा तिकडे अजून एक काका आहेत, ते पण समुद्रावरती येत आहेत मस्तपैकी. सो गावाला आला की एक एक जण भेटायला लागतो, सिनियर सिटीजन जास्त भेटतात आणि मग त्यांच्याशी गप्पा चालू होतात. पण वातावरण बघा, मस्त भारी वातावरण. तिथे आमचं मिठबावचं एम टी डी सी जे कधी चालूच झालं नाही, दोन हजार एकोणीस साली कंप्लीट झालं, आता दोन हजार पंचवीस साल उजाडलं आहे, पण अजून तसंच आहे, अजून एकही कस्टमर त्याने बघितलं नाही आहे. करोड रुपये मस्तपैकी डोंगरावरती. <laughs> आणि आता फायनली मी पोचलो आहे ते आपल्या मिठबाव या समुद्र किनाऱ्यावरती. हा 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 काय भारी वातावरण झालंय बघा. असं वाटलं नव्हतं <laughs> ऑक्टोबर एंडला गावाला येतोय आणि त्यावेळी बघा असे मागे काळे काळे ढग असतील, कधीही पाऊस पडू शकतो, अशी काहीशी परिस्थिती असेल असं तर बिलकुलच वाटलं नव्हतं. पण यस, खरं आहे, सत्य आहे. आजकाल पावसाचं काय खरं नाही आहे. म्हणजे मला असं वाटतं दहा की पंधरा मे पासून पाऊस पडतोय, तो आता ऑक्टोबर एंड आला तरी पाऊस थांबत नाही आहे. पण त्याच्यामुळे एवढी कामं खोळंबलेली आहेत ना लिटरली. म्हणजे आपला सोनगिरी फार्म हाऊस आहे तर त्याच्यावरती थोडं काम करायचं आहे, मालवणचा आपला विला आहे तर त्याला कलर काढायचा आहे, आणि अजूनसुद्धा बरीच कामं आहेत, पण ती सगळी स्टॉप होतात पावसामुळे. सो पावसामुळे निसर्गापुढे काय चालत नाही, आपण आपले प्रयत्न करत राहायचे. पण जसं तुम्हाला नेहमीच सांगत आलो आहे, मिठबाव आणि हा मिठबाव तांबड एक समुद्र किनारा एकदम क्लीन क्लीन वाळू, नीट अँड क्लीन.
आणि हे आता फुकट गेलं, भंगारात गेल्यासारखं झालेलं आहे. एम टी डी सीचं बांधकाम ते ऑलमोस्ट तुटून पडायला आलेलं आहे. शून्य पैसा त्याच्यातून कमवला गेला आणि परत एकदा करोडो रुपयाचं नुकसान. सरकारला जाब विचारणार कोण? आणि हे बघा मस्तपैकी अशा लाटा, वाव भारीच मस्त ना. सो जेवढा पैसा ते एका एम टी डी सीवरती खर्च झाला आहे ना आतापर्यंत, तेवढ्या रस्त्यामध्ये ना कित्येक गावांमध्ये सिंधुदुर्गातल्या ना मस्तपैकी ना असे सेफ्टी बंधारे बांधता आले असते, ज्याच्यामुळे समुद्रकिनारा ज्याची हानी होते ॲक्च्युली समुद्राच्या पाण्यामुळे वगैरे, तर ती तरी जरी कमी झाली असती, किंवा तोच जर पैसा पर्यटनासाठी म्हणजे जे इंडिव्हिज्युअल स्वतःचं काहीतरी होमस्टे क्रिएट करतायत, रिसॉर्ट क्रिएट करतायत, तर त्यांना काहीतरी स्वस्तामध्ये लोन देण्यात झाला असता, खूप छान झालं असतं, असं नाही वाटत तुम्हाला? पण ठीक आहे, हे मोठे मोठे विषय आहेत. आपण तरी आता मस्तपैकी आलो आहोत आणि आपला गावचा समुद्र मस्तपैकी जरा रिलॅक्स आणि एन्जॉय करायचं आहे. भारीच ना. सो बरेच लोक म्हणत असतात, अरे किती वेळा एकच गाव दाखवणार, किती वेळा एकच समुद्र दाखवणार. आता माझं एकच गाव आहे, गाव काय दोन असू शकत नाहीत आणि माझ्या गावाला पण आता एकच समुद्र किनारा, तर तिथेच मी तुम्हाला दाखवू शकतो. सो मला पण रिपीट रिपीट होतं, मला पण माहिती आहे, थोडाफार कंटाळा तर येतो, पण मला नाही माहीत कंटाळा. मला असं वाटतं प्रत्येक वेळी मी जेव्हा येतो चार तीन चार महिन्यानंतर किंवा दोन महिन्यानंतर एक वेगळं रूप बघायला मिळतं निसर्गाचं, निसर्गातल्या ज्या समुद्रकिनाऱ्याचं, या लाटांचं, आणि भारीच वाटतं त्याच्यामुळे. आता मी जरा इथे मस्त बसतो आणि थोडं रिलॅक्स करतो. तो वेळ झाली आहे ती समुद्राला टाटा बाय बाय बोलण्याची, कारण काळोख पडायला लागलाय आणि आजकाल कसा काळोख जरा लवकरच पडतोय आणि पावसाचं पण वातावरण आहे, तर त्याच्यामुळे गेलं पाहिजे. आणि उद्यापासून मग बरेचसे ब्लॉग पण बनवायचे, blog in the sense videos बनवायचे, informative videos about real estate. Okay, आणि त्याच्याशिवाय ऑफकोर्स माझे कामं पण सुरू होतील. बऱ्याच ठिकाणी फिरायचं उलटं सुलटं उलटं सुलटं, पण ना अजून मी कोणालाच कॉल नाही केला. <laughs> सो आजचा दिवस मी म्हटलं थोडं ना जरा रिलॅक्स राहू दे डोकं. ओके, आणि सकाळपासून उद्या कॉल करूया आणि मग सगळ्यांना कामाला सुरुवात करूया. ओके, सो आता मी पण या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.